डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या ढिसाळ कारभाराचा आणखीन एक गंभीर प्रकार समोर आलाय. विद्यापीठ परिसरातील क्रीडा विभागातील स्टेडियमच्या भिंतीलगत मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे साचले असून त्यामुळे संपूर्ण परिसर अस्वच्छतेच्या विळख्यात सापडलाय. एकीकडे स्वच्छता आणि सौंदर्यीकरणाच्या गप्पा मारल्या जात असताना प्रत्यक्षात मात्र कचऱ्याच्या समस्येकडे विद्यापीठ प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ हे मराठवाड्यातील एक प्रमुख आणि प्रतिष्ठित विद्यापीठ आहे. देशभरातूनच नव्हे तर परदेशातूनही विद्यार्थी येथे शिक्षणासाठी येतात. नुकतेच नॅक मूल्यांकनात विद्यापीठाला ए प्लस दर्जा मिळालेला असतानाही प्रत्यक्ष परिस्थिती मात्र या दर्जाला शोभणारी नाही. क्रीडा विभागातील स्टेडियम परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढिगारे जमा झाले असून दुर्गंधी पसरली आहे. यामुळे विद्यार्थ्यांसह खेळाडूंनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय. विद्यापीठाच्या सौंदर्यावर गालबोट लागत असताना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्याचा आरोप विद्यार्थी आणि नागरिकांकडून केला जातोय. दरम्यान विद्यापीठात यापूर्वीही विद्यार्थ्यांना हॉस्टेलच्या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. अनेक हॉस्टेल इमारती रिकाम्या असतानाही त्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जात नसल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. आता त्यातच कचऱ्याची नवी समस्या निर्माण झाल्याने विद्यापीठ प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. या सातत्याने उद्भवणाऱ्या समस्यांमुळे विद्यापीठाच्या नावलौकिकाला धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन कचऱ्याची समस्या दूर करावी, तसेच विद्यापीठ परिसर आणि स्वच्छ तसेच सुरक्षित ठेवावा अशी जोरदार मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून केली जाते.